क्रिकेटमध्ये सराव आणि सातत्य महत्त्वाचे - संजय केळकर. दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचा असेल तर डोक्यात हवा न जाऊ देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे, त्यात सातत्य ठेवले पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाल, अशी माहिती ठाणे शहर भाजपचे आमदार संजय केळकर यांनी दिली. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम आयोजित करण्यात आलेल्या 48वी एन.टी. केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शुक्रवारी सकाळी ठीक 9:30 वाजता स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित 48 एन.टी. केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा ठाणे महानगरपालिका पुरस्कृत डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशनच्या संयुक्तपणे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन मुंबई क्रिकेट असोसिएशन राष्ट्रीय महिला क्रिकेटर व मुंबई क्रिकेट असोसिएशन महिला क्रिकेट निवड समिती सदस्य तथा व्यवस्थापक सुषमा मढवी व भारत सरकार एनटीपीसीचे माननीय संचालक, टीजेएसबी बँकेचे अध्यक्ष श्री विद्याधर वैशंपायन यांच्या हस्ते व स्पर्धेचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये झाला.
मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा ही स्पर्धा आम्ही सुरू केली. त्यावेळेला पण शालिग्राम टुर्नामेंट म्हणून चालायची, ती काही कारणानंतर बंद पडली आणि म्हणून मग तुकाराम सुर्वे, पिलू रिपोर्टर हे सगळे सिनियर सिनियर क्रिकेटर आहेत, रणजी प्लेअर आहेत, पिलू रिपोर्टर तर इंटरनॅशनल अंपायर आहेत, आता हे हयात नाही आहेत. त्याच्यानंतर आमचे काका, अशी सगळी जी क्रिकेटमधली होती, मी यंगेस्ट होतो, त्यांच्या मनात आलं की ही टुर्नामेंट चालली पाहिजे, ठाणे जिल्ह्यातल्या शालेय खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने ही टुर्नामेंट सुरू केली 48 वर्षापूर्वी आणि अखंडितपणे चालू आहे. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की यामधनं असंख्य म्हणजे 750-800 खेळाडू हे निरनिराळ्या राज्य स्तरावरच्या, राष्ट्रीय स्तरावरच्या, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मॅचेस हे इथून सिलेक्ट होऊन गेलेले आहेत, कारण याला मान्यता आहे, याला अफिलिएशन आहे.
नाही, मला जो सन्मान दिला 48वी NT Kelkar स्पर्धेसाठी, ते मला इनॉग्रेशनसाठी बोलवलं म्हणून मी पूर्ण कमिटीचे आभार मानत आहे. आणि जेवढे पण जे मुलं खेळत आहेत त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करते आणि ह्याच्यातनंच आपल्याला पुढे इंडियासाठी किंवा रणजी ट्रॉफीसाठी क्रिकेटर निर्माण व्हावे आणि ह्यांनी चांगलं गुड क्रिकेट खेळावं आणि आज त्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. एकूण टोटल 16 संघ आहेत आणि त्यामुळे आता त्यांच्या त्या नॉकआउट आहे की लीग आहे त्याच्यावर हे आहे. म्हणजे मी तेच सांगते की त्यांनी चांगलं क्रिकेट खेळावं आणि ह्याच्यामधनंच आपले निर्माण व्हावे चांगले क्रिकेटर.
आता ह्या टुर्नामेंटला 48 वर्ष पूर्ण होत आहेत यावर्षी. म्हणजे लॉकडाऊनच्या काळात सुद्धा केळकर साहेबांनी, आमदार संजय केळकर जे ठाण्याचे आहेत आणि या टुर्नामेंटचे ते अध्यक्ष आहेत, आज गेली 48 वर्षाचं तपश्चर्या ही ठाण्यासाठी खरंच ही ज्याला म्हणतात ना की भूषणावह आहे. तर त्यासाठी केळकर साहेब स्वतःचं इतकं योगदान ह्या क्रिकेटसाठी दिले, त्याच्या माध्यमातून 48 वर्षात शेकडोनी क्रिकेटचे काय खेळाडू तयार झालेत आंतरराष्ट्रीय दर्जावरती, आपल्या राष्ट्रीय दर्जावरती, अगदी राज्य पातळीवरती रणजी प्लेअर म्हणून, आणि अगदी अगदी तुम्ही ठाणे जिल्हा ह्या पातळीवर, ठाणे जिल्ह्यातनं जवळजवळ तुम्हाला सांगतो 30-35 टीमच्या आम्हाला अर्ज येतात, पण आम्हाला तेवढे देता येत नाहीत, कारण मैदानाची उपलब्धता नसते. ठाणे महानगरपालिकेने जरी आपल्याला पुरस्कृत केलं असलं, कारण त्यांचा उद्देश तोच आहे की इथनं चांगले खेळाडू घडावं, पण आम्हाला मैदानं तेवढी मिळू नाही शकत. या याच्यासाठी आम्हाला 2-3 महिने आधी सगळी तयारी करावी लागते. ह्या टुर्नामेंटची खास वैशिष्ट्य अशी आहे, संजय केळकर साहेबांचं एक तत्व आहे, कुठल्याही खेळाडूकडून मैदानाची फी घ्यायची नाही, कुठल्याही बॉलची फी घ्यायची नाही, अंपायर फी नाही, फक्त त्यांनी येऊन खेळायचं. इतकं चांगलं ग्राउंड खेळायला हे सुद्धा नशीब लागतं. आणि हे सगळं जर का कोणी या गोष्टीचं श्रेय द्यायचं असेल तर हे संजय केळकर साहेब.